निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
आजपर्यंत जसं चाळीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये आजपर्यंत शेतकऱ्याच्या बांधावर येऊन किंवा शेतकऱ्यांच्या आणि त्या वीज बोर्डाच्या अधिकाऱ्यांच्या समस्या काय आहेत ह्या समजावून घेण्यासाठी प्रथमतः या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आदरणीय आमदार अमोलभाऊ खताळ हे त्या दिवशी एक शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत, अधिकाऱ्यांच्या काय समस्या आहेत ह्या जाणून घेण्यासाठी ते त्या दिवशी साकूरच्या महावितरण कार्यालयामध्ये आले होते. माझ्या अंदाजे असा पहिला आमदार असेल का तो त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आणि अधिकाऱ्यांच्या प्रश्न समस्या जाणून घेण्यासाठी त्या ठिकाणी ते आले होते. परंतु त्या स त्या ठिकाणी साहेब आल्यानंतर त्यांनी जे शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी आपल्या आपापल्या व्यथा मांडल्या. आता मी सुद्धा एक शेतकरी, आज एखाद्या पक्षाचे जरी आम्ही पदाधिकारी असू परंतु मी सुद्धा एक शेतकरी आहे आणि जी सर्व सगळ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या ज्या भावना होत्या त्या भावनेतला मीही एक होतो. आज खरोखर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना चार तास लाईट दिली जाते, चार तास लाईट आहे परंतु ती पण समजा थोड्या काही कमी दाबात जाते की हे तसे ह्या प्र समस्या आहेत. या सगळ्या समस्या त्या दिवशी आमदार साहेबांनी त्या ठिकाणी जाणून घेतल्या. परंतु जाणून घेतल्यानंतर त्या ठिकाणी त्या वीज बोर्डाच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सर्व आमच्या साकूर केंद्र म्हणजे पठार भागातील कर्जुले असेल, खांबे असतील, साकूर, घारगाव सबस्टेशन हे सगळे सबस्टेशनचे अधिकारी त्या ठिकाणी बोलावलेले होते. मांडवी सबस्टेशन असेल, त्यांना सगळ्यांना बोलावल्यानंतर त्या अधिकाऱ्यांना भाऊंनी सूचना केल्या की शेतकऱ्यांना पूर्ण दाबाने त्या ठिकाणी लाईट दिली पाहिजे आणि लाईटीचा जो काही आठ तासाचा हे केलेला होता तर ते लाईट आठ तास कशी मिळेल याच्या संदर्भात सूचना केल्या होत्या. परंतु परिस्थिती त्या ठिकाणी आता सुधरत आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे सुधरत आहे. परंतु मी असं पण नाही सांगत का त्या ठिकाणी पूर्णपणे परिस्थिती हे झालेली आहे असं मी बोलत नाही. प पण याच्या अगोदरच्या कार्यका काळा काळामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या सर्वात महत्त्वाचा प्रश्न होता की आता जो हा काही पिरियड आहे या पिरियडमध्ये सर्वात जास्त लाईट शेतकऱ्यांना लागते, परंतु त्या ठिकाणी मग आपले जे वीज रोहित्र आहे, डी पी असेल, हे सारखे जळाय जळतात. पण ती जळाल्यानंतर तो नीट करून दुरुस्त करून पुन्हा त्या ठिकाणी आणण्यासाठी शेतकऱ्यांना पैशाची त्या वर्गणी करून त्या ठिकाणी साठ सत्तर हजार रुपये खर्च येत होता. आज त्या दिवशी ज्या दिवशी आढावा मिटिंग झाली त्या आढावा बैठकीनंतर अमोल भाऊंनी आदेश दिले की तीन दिवसाच्या आतमध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्याला एक रुपयाही खर्च न करता शेतकऱ्यांना डीपी मिळाली पाहिजे. आणि खरोखर त्या दिवसापासून तीन दिवसाच्या आतमध्ये शेतकऱ्यांना कोणताही एक रुपयाचाही खर्च न करता ट्रान्सफॉर्मर त्या ठिकाणी बसला जातो. ही एक आनंदाची बाब आहे. त्यानंतर जी काही जांबूतला जी काही लाईन जाणार होती त्या दिवशी तो प्रश्न शेतकऱ्यांनी विचारला होता, त्याही लाईनचं काम मला वाटतं काल परवा दिवशी त्या ठिकाणी ते पोल येऊन पडलेले आहेत. अशा प्रकारे ज्या ज्या ठिकाणी जी काही दुरुस्त करण्याची हे होती ते त्या ठिकाणी काम चालू आहे.
म्हणजे
नक्कीच अधिकारी त्या ठिकाणी पालन करत आहे, कारण का त्या दिवसापासून वीज रोहित्र बसवण्याचे एक रुपयाही कुणी आजपर्यंत घेतला नाही किंवा तक्रार केली नाही.
असं एखादं
माझं स्वतःच माझंच रोहित्र होतं किंवा आमच्या बिरेवाडीतील अनेक रोहित्रे, मांडव्याचे रोहित्र होते, त्या ठिकाणी कवठे मलकापूरचे होते. आता तीन तीन दिवसापूर्वी धुमाळवाडीमध्ये स्वतः समक्ष एका दिवसामध्ये त्या ठिकाणी रोहित्र आलं.
कामकर कामकर वस्तीमध्ये देखील त्या ठिकाणी रोहित्र जळालं होतं, त्या देखील गावकऱ्यांनी त्यांना त्वरित आपण कोणताही मोबदला न घेता त्यांना उपलब्ध करून रोहित्र दिलेला आहे.
ज्या ज्या ठिकाणी जळाले त्या त्या ठिकाणी त्या ठिकाणी आले.
आणि यानंतर जर जसे शेतकऱ्यांच्या आम्हाला जर तक्रारी आल्याच, म्हणजे अधिकाऱ्यांना सूचना आहेच, पण तर तरी देखील काही ठिकाणी अशी जर मागणी होत असेल तर आम्ही निश्चित त्याच्यावरती कारवाई करू आणि तसे प्रयत्न सुरू आहेत.
आम्ही
या स- या संदर्भात शेतकऱ्यांच्या मनामध्ये काय वातावरण आहे? कारण पहिल्यांदाच अशी बैठक झाल्यानंतर जर म्हणजे तो निर्णय डायरेक्ट त्यांना हो, हो- होत आहे असं काही
नाही, त्या ज्या वेळेला शेतकऱ्यांच्या आम्हाला फोन येतो की आमचं वीज रोहित्र त्या ठिकाणी जळालेलं आहे, तर त्या ठिकाणी जो सबस्टेशनमधून रिपोर्ट येतो त्या रिपोर्टच्या अनुषंगाने आम्ही आदरणीय आमदार बाबू खताळ साहेबांच्या ऑफिसच्या माध्यमातून त्या ठिकाणी ते पत्र डेप्युटी साहेबांना जाऊन ते अर्जंट रोहित्र दोन दिवसाच्या आतमध्ये येतं. ती गोष्ट नाकारता येत नाही किंवा ते गोष्ट आहे. हे सगळं ज्या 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 ठिकाणी ज्यांचे रोहित्र जळाले त्या सर्व शेतकऱ्यांना या गोष्टी माहीत आहेत. आणि माझी विनंती आहे या पठार भागातील सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की त्या ठिकाणी आजही कोणाचं जर रोहित्र जळालं तर त्यांनी त्या ठिकाणी आदरणीय अमोल भाऊंच्या ऑफिसला संपर्क करून जर त्या ठिकाणी जर डिले होत असेल तर भाऊंच्या ऑफिसला संपर्क करून किंवा आमच्याशी संपर्क करून त्यांना आम्ही दोन ते तीन दिवसाच्या आत रोहित्र कसा मिळाल यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्नशील राहू.
त्यावेळेस विषय अ, जीर्ण तारांचा पण झाला होता. जीर्ण तारा ज्या झालेल्या आहेत मेन लाईनच्या, त्या तुटलेल्या आहेत. आजही अ, एक दोन तीन दिवसापूर्वी अ, बिरेवाडी रोडला मेन लाईनची तार तुटून अ, मोठा अपघात होता होता वाचला. जीर्ण तारांबद्दल काही अ, तुमच्या मनात? अ,
नक्कीच नक्कीच एकोणावीसशे बहात्तर साली ज्या टायमाला बहात्तर सालच्या मला वाटतं तोच काही का काळ होता की त्या टायमाला लाईट आपल्याला बाबळेश्वरवरून येत होती, तीच ते लाईन आहे बाबळेश्वरवरून त्या ठिकाणी लाईट होती. आणि दोन एकोणीसशे बहात्तर सालापासून आत्तापर्यंत त्याच तारा त्याच तारा सब या ठिकाणी आलेल्या आहेत. ते जे आमचं विद्युत पुरवठा त्या लाईनने होतो त्या एकोणीसशे बहात्तर सालापासून तारा आहे त्या.
विद्युत पुरवठा.
ठीक आहे, आज आपण सगळेजण म्हणतो की आता काही म्हणजे विरोधक असतील किंवा काय असेल ते आज सांगतात की तीन महिन्यापासून लाईटीचा खेळखंडोबा झाला, तीन महिन्यापासून लाईटीचा खेळखंडोबा झाला. पण तीन महिने आज तीन महिन्याचा खेळखंडोबा ठीक आहे, आपण तुम्ही म्हणता की खेळखंडोबा तीन महिन्यापासून झाला, परंतु हा तीन महिन्याचा खेळखंडोबा हा काय आजच्या तीन महिन्यापासून नाही झाला.
शंभर
हा जर शंभर दिवसाचा हा काय तीन महिन्यात शंभर दिवसापासून, याच्यासाठी पहिली पार्श्वभूमी महत्वाची की याच्या अगोदरचे जे काही लोकप्रतिनिधी होते त्या लोकप्रतिनिधींनी त्या तारा नवे टाकावा किंवा ते त्या ठिकाणी नवीन तारा यावा यासाठी किती वेळा प्रस्ताव केले.
बरं. याचसाठी परिवर्तन केलं सा संगमनेरच्या जनतेने, याचसाठी परिवर्तन केलं. तर आपल्याला आता याच्यामध्ये सुधारणा दिसून येईल का भविष्यामध्ये? त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा.
नक्कीच नक्कीच. आता काल परवा दिवशी त्या ठिकाणी महावितरण कार्यालयावर चर्चा झाल्यानंतर साकूर गटातील आम्ही काही प्रमुख पदाधिकारी असतील, आम्हाला त्या ठिकाणी आमदार साहेबांच्या ऑफिसला त्या ठिकाणी आमची बैठक झाली.
त्या दिवशी चर्चा
त्या ठिकाणी अधिकारी जे काही होते सर्वांना सूचना केल्या की जे साकूरच्या या सबस्टेशनचा लोड कमी करण्यासाठी जे आपलं नांदूर खंदरमाळचं सबस्टेशन आहे ते हां नां आंबील खा खालसाचं नांदूर खंदरमाळचं हे सबस्टेशन लवकरात लवकर त्या ठिकाणी त्यांची कार्यवाही चालू करण्यासाठी ते असे सक्त आदेश आदरणीय आमदार साहेबांनी त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना दिलेले आहे, जेणेकरून ते सबस्टेशनचे कामं चालू झाल्यानंतर या ठिकाणी या भागातील जो काही लोड आहे तर तो नक्कीच कमी होऊन तिकडल्याही शेतकऱ्यांचा फायदा होईल आणि इकडल्या शेतकऱ्यांचा फायदा होईल.
अंमलदार.
त्याचप्रमाणे साकूर पठार भागातील ज्या ओव्हरलोडेड ज्या डीपी आहेत त्या डीपींचा लवकरात लवकर सर्वे करून त्या ठिकाणी ते सर्वे करून त्या ठिकाणी नवी डीपी कशी करता येईल, त्याचप्रमाणे ज्या काही जीर्ण तारा झालेल्या आहेत त्या जीर्ण तारा झालेल्या आहेत त्या जीर्ण ताराचा सर्वे करून त्या ठिकाणी ल आत्ता भाऊनी प्रस्ताव ऑफिसला तयार केलेले आहेत का त्या प्रस्ताव त्या त्या प्रस्तावाच्या माध्यमातून लवकरात लवकर त्या सर्व जीर्ण झालेल्या तारा त्या नव्याने त्या नवीन टाकण्याचं काम लवकरात लवकर त्या ठिकाणी करण्यात येईल. खऱ्या अर्थानं ज्या चाळीस वर्षामध्ये तारा बदलल्या नाही, वीज विजेच्या ज्या तारा बदलल्या नाही, म्हणून खऱ्या अर्थानं ह्या तारा बदलल्या नाही म्हणून या मतदारसंघातील या सा पठार भागातील लोकांनी आमदार बदलण्याचं धाडस त्या ठिकाणी केलं. म्हणून या ठिकाणी मला एक सांगूशी वाटतं की हा प्रश्न जो काय विजेच्या भारनियमनाचा प्रश्न आहे हा गेल्या शं शंभर दिवसामध्ये तयार झालेला नाही. हा प्रश्न गेल्या वीस तीस वर्षापासूनचा हा प्रलंबित प्रश्न आहे आणि ह्या ता जे काही तारा असतील किंवा आणखी काही सबस्टेशनच्या माध्यमातले जे काही आणखी प्रश्न असतील हे नक्कीच लवकरात लवकर ते मार्गी लागतील. परंतु काय होतं की ते एक आम्हाला एक धडा होता शाळेमध्ये, गोविंद पूल. तो ज्या ठिकाणी ज्या वेळेला पाऊस पडायचा त्या टायमाला फक्त त्या पुलाची आठवण यायची. तशी आम्ही मी सुद्धा शेतकरी आहे, तशी आम्हाला आठवण ज्या टायमाला ही प्रश्न येतो लाईटीचा त्यावेळेला आम्हाला आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करतो. मी त्यामध्ये सहभागी आहे, आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करतो. परंतु या पठार भागाच्या विजेचा प्रश्न कायमस्वरूपीचा सोडवण्यासाठी त्या ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून प्रयत्न चालू आहेत. आणि मी या पठार भागातील माझ्या तमाम मायबाप जनतेला, माझ्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की जी आशा ठेवून तुम्ही या तालुक्यात परिवर्तन घडवलं, तुम्ही घडवलेलं आहे, त्याच आशेने या पठार भागातील लाईटीचा प्रश्न लवकरात लवकर सुटला जाईल ही मी माझ्या पठार भागातील तमाम जनतेला मी या ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय सुजयदादा विखे पाटील पाटील साहेबांच्या माध्यमातून मी माझ्या पठार भागाला या ठिकाणी ग्वाही देतो की लवकरात लवकर आपला विजेचा प्रश्न या ठिकाणी सुटला जाईल.
गुलाबराजे, जो पठार भागात महत्त्वाचा म्हणजे उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाई जी आहे ती भेडसावत असते, यावर आता तुम्ही काय उपाययोजना करणार आहे?
नक्कीच तुमच्या माध्यमातून मी या माझ्या साकूर पठार भागातील जनतेला, माझ्या जनतेला मी विनंती करतो की आमदार साहेबांनी आत्ताच जे काही दरेवाडी, रणखांब या गावातील, खंडरेवाडी, पिंपळगाव असतील या भागातील जे प्रस्ताव पंचायत समितीला सादर केले होते ते प्रस्ताव आता कलेक्टर ऑफिसला मंजुरीसाठी जातात. त्या ठिकाणी भाऊंनी सूचना करून ते प्रस्ताव लवकरात लवकर मंजूर ते मंजूर केलेले आहेत आणि त्या ठिकाणी टँकर चालू होतील. परंतु मी पठार भागातील सर्व ग्रामसेवक जे काही ग्रामपंचायतचे ग्रामसेवक असतील त्यांनाही मी विनंती करतो, आता अमोल भाऊंच्या माध्यमातून त्या ठिकाणी पंचायत समितीला तसे आदेश पण केलेले आहेत की संभाव्य जी काही पाणी पाण्याची जी काही पैकी येत्या पंधरा दिवसामध्ये टंचाई आपल्याला जाणवणार आहे, त्या टंचाई जी जाणवणार आहे तर त्यासाठी सर्व ग्रामसेवक जे काही असतील ग्रामपंचायतचे त्यांना विनंती करतो की लवकरात लवकर आपापल्या ग्रामपंचायतचे टँकरसाठीचे जे प्रस्ताव आहे ते लवकरात लवकर तयार करून आपण पंचायत समितीला सादर करावे. अमोल भाऊंच्या माध्यमातून त्या ठिकाणी लवकरच ते मंजूर करून प्रत्येक गावासाठी पाण्याचे टँकर चालू त्या ठिकाणी प्रशासनाच्या याच्यातून चालू होतील ही मी आपणाला ग्वाही देतो. फक्त माझी विनंती आहे की सर्व ग्रामसेवकांनी त्या ठिकाणी लवकरात लवकर प्रस्ताव सादर करावे. म्हणजे तीस पस्तीस वर्षापासून कांगणेवाडी कांगणेवाडीला पाणी नाही, कांगणेवाडीच्या त्या परिसरात पाणी नाही. पण आमदार अमोल अमोल भाऊ खताळ हे आमदार झालेले फक्त तीन महिने झालेले आहेत आता. मग हा प्रश्न मला वाटतं पत्रकार साहेब, मला वाटतं की हा जो काही तुम्ही प्रश्न मला विचारला की तीस पस्तीस वर्षापासून पाणी प्रश्न कांगणेवाडीचा आहे, खरोखर मी त्या कांगणेवाडीला स्वतः परवा दिवशी रात्री गेलो होतो. त्या ठिकाणी खूप पाण्याची भयंकर परिस्थिती आहे. आता आमदार झालेले अमोल भाऊ तीन महिने झालेले आहे आणि आपण प्रश्न केला का तीस पस्तीस वर्षापासून प्रश्न आहे. मग माझी पस्तीस वर्ष ज्या ठिकाणी आमदार जे काही कोणी होते त्यांना विनंती आहे की आपण त्या ठिकाणी कांगणेवाडीचा प्रश्न सोडवण्यासाठी अपयशी का ठरला? आणि नक्कीच मी आम्ही अमोल भाऊ खताळ साहेबांच्या माध्यमातून कांगणेवाडीच्या पाणी प्रश्न जो आहे तो लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करू.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नावनोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.